नमस्कार, मी स्नेहा, Parab Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
ही एवढी सगळी तयारी बघून तुमका अंदाज इलोच असतलो, काहीतरी स्पेशल सण इलो, त्याची माहिती देण्यासाठी आजचो ह्यो व्हिडिओ.
<laughs> हा, व्हिडिओ म्हणजे काय, आज असा अमावस्या आज सुरू होता. किती वाजता गो? 3 वाजता.
3 वाजून 40 मिनिटांनी दीप अमावस्या.
हा, दीप अमावस्या,
ती आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस असता, ती दीप अमावस्या म्हणून साजरी करतात. आणि त्याच्या दुसऱ्या दिवसापासून जेव्हा अमावस्या संपता त्याच्या दुसऱ्या दिवसापासून सुरू होता आपलो श्रावण.
श्रावण. त्या श्रावणाक सणाक जे लागणारे दिवे घासून पुसून त्यांची पूजा करावी आणि मग ते आपण सणासुदीक वापरावे, म्हणून ही अमावस्याक हे दिव्याचे दीपपूजन असा करतात. घासून पुसून पिठाचे दिवे, कणकीचे,
आणि मेन प्रसादाचे दिवे बघा तिथे, आधी ते कसे, हा हा ते प्रसाद म्हणून दाखवतात ना, हा दिवे ते कसे बनवतात ते तुम्हाला गेल्या वर्षीचा व्हिडिओ आहे तो खाली लिंक देतो, त्याच्यात बघून घ्या.
हा कणकीचे दिवे देतो.
चला आता सुरुवात.
चला आता प्रथम पूजा आपल्या गणपती बाप्पाची. जर तुमच्याकडे मूर्ती नसात तर विडो आणा आणि सुपारी आणा आणि त्याचो गणपती बाप्पा करा. त्याका आता आसनसाठी पहिले तांदूळ घालायचे आणि त्याका है गणपती बाप्पांका है स्थानपन्न केलेला हा
विराजमान. हे आपल्या देवाऱ्यातलेच आहे ज्यांची दररोज आपण पूजा करतो.
पूजा करतो. त्यांका ही दुर्वाची जुडी, त्याच्यानंतर लाल फुल नाही पण ह्या जरा लाल आपण मानून घेऊया. आणि अक्षदा गणपती बाप्पाक आता ही आपण हे करून घेतलं. आता गणपती बाप्पाची झाली पूजा की आपले दिवे किती आहेत तेवढे आपण आता परत ही तांदळाची
रास मांडून घ्यायची.
रास मांडून घ्यायची. जेवढे दिवे
1 2 3 4 5 6 दिवे आहेत. आपल्याला जेवढं असं सुशोभित करता येईल ना तेवढं करायचं
दिवे पुरेसे जर नसतील तर तुम्ही तुमच्याकडचे समई जे आपण समई म्हणतो, पंते दिवाळीत जे पेटवतो ते ठेवायचे.
तरी चालतं.
हा, ते ठेवले तरी चालतात. पण या अमावस्या दिवशी त्यांचा महत्व की ते पण घासून पुसून पुसून घ्यायचे, मातीचे असतात ना तर पुसून घ्यायचे, ते वापरले तरी चालतात. आता बोलता बोलता आम्ही फुल वाहून घेतो. प्रत्येक दिव्याक बघा फुल वाहून घेतला. आता हे करूया, हळदी कुंकू करून प्रज्वलित करून घेऊया, कारण दिव्याची पहिली पूजा करायची तर पहिलो दिवो प्रज्वलित करूया.
आता हळदी.
आता समईच करूया. कर
हा चला आता आपण सुरुवात समईपासून. आहे बघा माचीस जरा पावसाळ्यात माचीस काय होता माहितीये, ओला होता त्याच्यामुळे, हा त्याच्यामुळे बघा असंच होता लगेच.
वातड होता, वातड शेळ्याता, आमच्या आई म्हणता शेळ्याता.
हा होता म्हणून माहितीये चुलीकडे ठेवतात गावात, तसं आपण सुद्धा गॅसकडे ठेवूया.
<laughs> असं उभ्या धरू कोया, उभ्या धरू कोया आणि लावू कोया.
हा
हा,
मस्त ना.
प्रत्येक दिव्याक मी हळद कुंकू ओढून घेते.
आपण जशी देवांची पूजा करतो तशी हे जे 6 दिवे रोजचे पेटवले ना ते तेलाचे पेटवले आणि आता हे जे दीप पूजेचे आपण म्हणाले ना प्रसादाचे दिवे ते तुपाचे पेटवायचे.
तशीच पूजा करायची. हा, तुपाचे. तुपाचे. आणि हे करतेवेळी पण थोडासा तूप टाकायचा आणि जाड रवो टाकायचो, त्यामुळे ते खावचे असतात म्हणून त्याच्यात तूप वापरायचा.
हा हा, प्रसाद प्रसाद म्हणून खायचे असतात.
हा, हे पण आपले 5, 7, 5, 11, 9 असे करायचे असतात. समसंख्या नाही, विषम संख्या असे करूचे असतात.
विषम अंक, विषम अंक.
तसे आता मी ते दिवे प्रज्वलित करून घेतले. आता त्यांनी ओवाळूचा पहिल्या आपल्या देवघरात सरोज एक दिवो ठेव.
हा हा, चला आता आपण जो माझा रोजचा देवघरातला दिवा आहे ना तोच मी ठेवते.
हा, देवाची पूजा करून घे.
भार्गव एक मिनिट हा, देवाची पूजा करून घेऊया. आता आपले हे कणकेचे जे दिवे आपण बनवले ना त्याने पहिला आपल्या घरातल्या देवाला ओवाळून घेऊया 5 वेळा. आपल्या मनातली जी काही इच्छा असेल ती मागून घ्यायची.
आता धुपाने मी गणपती बाप्पाला ओवाळतोय. ह्यो देवाऱ्यातलोच आम्ही गणपती बाप्पा घेतो पूजेसाठी खाली. प्रत्येक दिव्याला सुद्धा मी आता धुपाने ओवाळून घेते.
आपण आता ह्या कणकेच्या दिव्यांनी सगळ्या दिवे जे आपण पेटवून घेतले त्यांना ओवाळले.
हा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते.
करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते.
दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्यास पाहून नमस्कार, रिवाज आहे जुना, शुभं करोती म्हणा.
दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्या नमस्कार रिवाज आहे जुना शुभं करोती म्हणा.
कापसाची वात तिळाचं तेल, दिवा जळो सारी रात, दिवा लागला तुळशी पाशी, उजेड पडला विष्णू पाशी.
वाती तेल जळो सारी रात गला तुळशी पाशी उजेड पडला पाशी कार माझा सर्व देवा पाशी.
नमस्कार माझा सर्व देव देवितांपाशी. ए ग लक्ष्मी बैस ग माझे, माझे घर तुला साजे.
लक्ष्मी माझे घर तुला साजे घरातली पिढा बाहेर जाऊ दे बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे.
घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या सगळ्यांना उदंड आयुष्य, सुख शांती समाधान लाभू दे.
घरच्या सर्वांना सुख सुख शांती लाभू दे.
ओम शांती शांती.
शांती शांती. ह्याच एका आरतीमध्ये शुभं करोतीमध्ये जे आहे ना दिव्याची पूजा आणि दिव्याची पूजा का करावी ह्याचं उत्तर तुम्हा सगळ्यांना आमच्या बरोबर मिळालं असेल.
आता मी हे आपले कणकेचे दिवे त्यांका स्थान करतोय, हे बघा आसन करतोय, तो सरोज एक एक उचलून ठेवी. आणि मी तुमका सांगते की ज्या वेळे कृष्णा कालिया नदीला हे झालेलं, कालिया आलेला आणि सगळ्या विष केलेलं त्यांनी त्यावेळेला.
नदीच्या पाण्याचं.
हा न त्यावेळेला जनावर भरपूर हाहाकार झालेला आणि जनावर खूप मेली होती त्यावेळेला. मग त्या श्रीकृष्णाने जाऊन कालियाला मारलं पाण्यात उतरून. त्यावेळेला काय केलं, त्याच्या सगळ्या गावातल्या गोपिकांनी, आईने, यशोदामाईने त्याला सगळ्या दिव्याने ओवाळलं होतं. कणकेचे त्यांनी दिवे केले, भरपूर तूप वगैरे. त्या गावी तर बोलायला नको, गोवर्धनचा पर्वत होता, तिथे भरपूर सारं गायी होत्या, भरपूर हे होतं, त्यामुळे तिथे तुपाची काही कमतरता नव्हती. आणि त्या दिव्याने त्या श्रीकृष्णाला ओवाळलं. म्हणून आता आमच्या जो वंशाचा दिवा तो येतलो, आम्ही ते का ओवाळतलो. अशी आता ही दिव्यांची ही पण मांडून घेतलं. आता हेका सुद्धा हळद कुंकू घालतोय आणि नंतर ह्याच्यातल्या दिव्याने आमच्या भार्गवला ओवाळून घेतो. ह्याच्याच प्रकाशात किती सुंदर वाटतं आणि मन पण किती एकदम शांत झाला.
हा, म्हणून हे दीप महोत्सव यावर्षी नक्की करा.
भार्गव हे बघ, जय जय करणार तुला टीका.
हा, जय जय.
अरे बापरे, मस्त वा.
हा बघा, आता आपण भार्गवला
आमच्या भार्गवला टीका लावला.
हा चला.
आता इथे बघा, 1 2
देव बाप्पा देव बाप्पा नवसाला पाव, नवसाला पाव, खाऊच झाड भार्गवच्या घरामध्ये लाव. म्हणजे भार्गव हेच मागणार ना. <laughs> हा बघा बिस्किट.
बिशीट. तसं कणकेचं नैवेद्याचं महत्व असतं आजच्या दिवसात. कणकेच्या दिव्यांचं तो तर झालो आपलं, जेव्हा ते प्रज्वलित केलं आणि ओवाळून घेतलं तेव्हा. आता या फळ ठेवलं आणि साखर ठेवलं. गूळ आणि खोबरा चालता, केळी चालतात किंवा तुम्ही खीर केला असाल ती चालता.
ती पण चालेल, काही गोड पदार्थ
तुम्ही काही गोड पदार्थ केला तो दाखवला तरी चालता, जसा तुमचा वेळ गावात तसा. पण महत्व काय, आजच्या दिवशी जे आपले ठेवणीतले दिवे होत ते काढून घासून पुसून सगळे प्रज्वलित करायचे, कणकेच्या दिव्याचं नैवेद्य दाखवायचो आणि सणासुदीक तेच दिवे आपण वापरायचे.
कणकेचे. हा
जसे आता आपले बाप्पा पण येतात, म्हणून ह्या महत्व.
हा,
आता उद्यापासून होतो आपलं श्रावण चालू.
सुरू
आणि ही पूजा कधी करायची तर उद्या 4 वाजेपर्यंतच करायची. आणि ते दिवे तुमचे 2 तास बरोबर पेटले. भरपूर सारा तेल तूप घाला आणि दिवे प्रज्वलित करा. संपत्तीला तर त्याच्या आधी घाला, फक्त दिवो जाऊक देऊ नको. मग संध्याकाळचा जो दिवो लावतास तेव्हा करायची गरज नाही, 4 पर्यंतच मुहूर्त असा तोपर्यंत.
4 ऑगस्ट.
हा 4 ऑगस्ट, हा 4 ऑगस्ट 4 वाजेपर्यंत अमावस्याची असा.
आता उद्या, आता व्हिडिओ उद्या पडतो 4, आज 3 तारीख, 3 तारीख पासून ते 4, 2 दिवस आहे अमावास्या, म्हणजे पूर्ण एक दिवस खातलं म्हणून.
हा हा, हे दिवे सुद्धा आपणच वाटून खायचे असतात.
हा खाय
जेव्हा ती संपता ना तूप जेव्हा संपता आणि तो जळता ना दिवो, तो खरपूस छान लागता.
छान लागतं. हा म्हणजे हा खाल्लं नंतर लागतं.
गेल्या वर्षी आम्ही खाल्लं होतं, आता खाल्ल्यावर तुमका कशी दाखवणार, आता ते तवतत ना अजून.
चला, तर अशी अशी दीप महोत्सवची पूजा, दीप अमावस्या दीप.
हा हा, दीप अमावस्याची पूजा कशी वाटली ती तुम्ही नक्की सांगा.
हा
आम्ही केलं, तुम्ही पण करा. बरा वाटता एकदम मनात, घरात शांती, आयु आरोग्य येता, पोरांच्या आरोग्यासाठी चांगली असता. असंच नाही की मुलगोच वय, वंशाची पंथी असली तरी तिका पण ओवाळा, पोरांका पण ओवाळलेला चांगला असता.
हो हा
म्हणून ह्या दीप अमावस्येक मुलांका ओवाळायचा. उद्या 4 वाजेपर्यंत तुम्ही हे नक्की करा वेळात वेळ काढून. जाता जाता आमचा Parab Kitchen काय करूचा, लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि खैना व्हिडिओ बघताच ता सुद्धा सांगा.
लाईक, शेअर आणि गणपती गावात जायची तयारी केलात की नाही ता सुद्धा सांग. हा, चल.
धन्यवाद.